मध्ये बाभुळगाव नगर पंचायतद्वारा शासनाच्या दिलेल्या सूचनेनुसार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मुख्यमंत्री विशेष स्वच्छ सर्वेक्षण अभियान महाराष्ट्र राबविले जात आहे. या अनुषंगाने स्वच्छ अभियानाची पाहणी करण्याकरिता शासनाची चमू दिनांक 13 डिसेंबर रोजी गाडी क्रमांक H 27 DM 6757 बाभुळगावात दाखल झाली. चमूद्वारा शहरात स्वच्छतेची काय परिस्थिती आहे हे पाहणे गरजेचे होते. परंतु सदर चमूमधील सदस्य आपल्या एअर कंडिशन गाडीतून खाली न उतरता गाडीतूनच एक दोन ठिकाणी थातुरमातूर पाहणी करून निघून गेले. त्यामुळे आता चमू काय रिमार्क देतात याकडे लक्ष लागले आहे. चमू पाहणी करण्याकरिता येणार असल्याने आदल्या दिवशी रात्री उशिरापर्यंत नगरपंचायतमध्ये कर्मचारी, सत्ताधारी, नगरसेवक, त्यांचे नेते मंडळी यांची धावाधाव सुरू होती. उर्दू शाळेच्या अगदी गेटच्या समोर घाणीचे साम्राज्य पसरले होते. परंतु गाडीतून ठराविक ठिकाणी पाहणी करून चमू निघून गेल्याने अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत.